KRANTI SAMRAT आपल्या हक्काचे व्यासपीठ. ताज्या बातम्या, मनोरंजन आणि व्हायरल बातम्यांसाठी KRANTI SAMRAT news channel आजच सबस्क्राईब करा.
ज्या काही बाबी एकशे एकोणतीस अ चा लाभ या ठिकाणी सोसायट्यांना मिळू शकतो या दृष्टीनं आमच्या सहकारी लीना गरड आणि त्यांनी प्रयत्न केले. माझे सहकारी विष्णू पाटील हे खारघरचे सरपंच असताना त्या ठिकाणी खारघरमधल्या काही सोसायट्यांना कराची आकारणी झालेली होती आणि त्याचा आधार घेत ज्या सोसायट्यांना महापालिका स्थापनेपूर्वी या ठिकाणी कराची आकारणी झालेली असेल त्यांना वन ट्वेंटी नाईन ए अंतर्गत कराच्या बाबतीत सवलती मिळू शकतात याचा आधार घेत आमच्या सहकार्यांनी काम केलं आणि महाविकास आघाडीच्या त्या प्रयत्नांना हळूहळू का होईना पण चांगलं यश आलं. आणि आत्ता तर तो धोरण म्हणून जवळपास एक प्रभाग क्रमांक एक दोन आणि जुनी पनवेल नगरपालिका परिषदेची हद्द सोडता साऱ्या चौदा प्रभागांना तो धोरण म्हणून लागू होईल अशी सिच्युएशन क्रिएट झालेली आहे. या बाबतीत सत्ताधाऱ्यांच्या दबावाखाली टाळाटाळ करत महापालिका आयुक्त बसलेले होते. ज्या वेळेस न्यायालयात जाण्याची वाच्यता आम्ही मंडळींनी केली त्यावेळेस त्यांनी राज्याच्या महाअभियंत्यांचा मार्गदर्शन मागवला आणि त्याच्यातून जे काही समोर आलेलं आहे त्याच्याबद्दल माझ्या सहकारी आणि प्रभाग क्रमांक पाचच्या उमेदवार लीना गरड आपल्याला या ठिकाणी माहिती देतील. आपल्या साऱ्यांचं मनापासून स्वागत आहे आणि हे स्वागत करत असतानाच हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा आपण या महानगरपालिकेतल्या सर्वसामान्य नागरिकापर्यंत पोहोचवावा, ज्यांच्यापैकी अनेकांना हार्टचा डिसीज या प्रॉपर्टी टॅक्सच्या जबरदस्त बडग्यामुळे झालेला आहे. काहींना त्या ठिकाणी मेंदूचे विकार देखील या बोजामुळे झालेले आहेत अशी परिस्थिती आहे. कारण अनेक ठिकाणी घर गहाण ठेवा आणि कर भरा अशी परिस्थिती या मंडळींची झालेली होती. त्या साऱ्यातून हा एक चांगला स्थायी स्वरूपातला दिलासा या साऱ्या मंडळींना मिळणार आहे आणि म्हणून या पत्रकार परिषदेतल्या या ठळक मुद्द्यांना आपण मोठ्या प्रमाणात प्रसिद्धी देऊन सहकार्य करावं ही विनंती आपल्याला करतो. पुनश्च एक वार आपलं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो आणि मोठ्या संख्येनं.
नमस्कार. आता आपल्या माननीय नामदार बाळा पाटील साहेब यांनी सांगितल्यानुसार आपले माजी नामदार बाळूशेठ पाटील यांनी सांगितल्याप्रमाणे आपण गेली पाच वर्ष झाले पनवेल महानगरपालिकेने सत्ताधाऱ्यांनी पासष्ट टक्के कर सवलत आपल्याला दिलेली नाहीये आणि आपल्यावरती बेकायदेशीर अवाजवी पूर्वलक्षी प्रभावाने जो मालमत्ता कर लावलेला आहे त्याला आम्ही विविध आंदोलने केले, उपोषणं केले, सोबतच मंत्रालयीन बैठक बैठका आमच्या झाल्या. अशा विविध पद्धतीने आम्ही वारंवार याच्या विरोधात आवाज उठवलेला आहे आणि सत्तेमध्ये नसतानाही आम्हाला यश मिळालेलं आहे. साहेबांनी सांगितल्याप्रमाणे कोरोना काळामध्ये आम्ही पीपी किट घालून मी आणि माझ्यासोबत शेकापचे काही नगरसेवक होते, आम्ही मिळून आंदोलन केलं सभेमध्ये आणि आंदोलन केल्यामुळे आम्हाला पंधरा दिवस सस्पेंड केलं गेलं. पण तरी पण त्यावेळेस मी सत्तेमध्ये होते म्हणून ह्यांना तीस टक्के मालमत्ता कर हा कमी करावा लागला. म्हणजे वार्षिक भाडे मूल्य जे होतं ते थर्टी पर्सेंट त्यांनी कमी केलं. तसेच आपण दुसऱ्यांदा गावठाण हा हद्दीमधील जेवढे पण मालमत्ता आहेत त्यावेळेस माजी आपल्या आमदार बाळूशेठ पाट पाटील सर्व महाविकास आघाडीतील घटक पक्ष यांनी वारंवार उपोषणं केली, साखळी आंदोलन केले. त्याच्यामुळे गावठाण हद्दीतील मालमत्तांना त्यांना क वर्गातून ड वर्गामध्ये समाविष्ट करण्यात करावं लागलं. त्याच्यामुळे तीस टक्के त्यांचाही मालमत्ता कर कमी झाला. त्याच्यानंतर आम्ही गोविंदराज साहेब प्रधान सचिव आहेत नगर विकास खात्याचे, त्यांच्यासोबत मंत्रालयामध्ये मीटिंग लावली आणि त्या मीटिंगमध्ये आमची त्यांच्याशी एक तास एक तास त्यांच्याशी बोललो आम्ही आणि बोलल्यानंतर जवळपास त्यांनी सूचना दिल्या आपल्या आयुक्त साहेबांना. सूचनेमुळे सत्ताधाऱ्यांना नव्वद टक्के शास्ती माफी करावी लागली. त्यासोबतच त्यांनी एकशे एकोणतीस अ कलम जो आपल्या सिडको वसाहतीतील नागरिकांना लागला नव्हता ते पण लावण्यासाठी त्यांनी सूचना दिल्या. म्हणजे सत्तेत नसताना आम्ही हे गोष्टी करून दाखवलेल्या आहेत. आपण जर आमच्या पीपीटी बघाल तर कशा पद्धतीने पहिले आमचे जे पीपीटी दाखवतात, आमचे जे पहिले जे मालमत्ताधारक आहेत एफ नाईन मधले कटक दौंड साहेब, त्यांना एक लाख सहा हजार मालमत्ता कर आला होता. तर आपण एकशे एकोणतीस अ कलमाचा वापर करून लागू करून त्यांना ते कर एकवीस हजारावर आपण आणलेला आहे. म्हणजे त्यांचा जवळपास ऐंशी हजार मालमत्ता कर कमी झालेला आहे, हे आपल्याकडे पुरावा आहे. त्याच्यानंतर आपण अशाच प्रकारे आपल्या तीनशे तीनशे मालमत्ता धारकांचे टॅक्स कमी केलेले आहेत. आपण पाहू शकता पीपीटी वरती, काही जणांचे साठ टक्के, काही जणांचे पासष्ट टक्के, काही जणांचे ऐंशी टक्के, म्हणजे इतका मालमत्ता कर कमी झालेला आहे.
म्हणजे आपल्या या प्रयत्नांमुळे हे आपल्याला यश मिळालेलं आहे. त्याचप्रमाणे एकशे एकोणतीस अकलमाप्रमाणे ज्यांनी कोणी मालमत्ता कर भरलेला असेल त्यांना पुढील तीन ते चार वर्ष कुठलाच कर भरावा लागणार नाही, कारण भरलेला कर महापालिकेकडे ऍडव्हान्स टॅक्स म्हणून जमा राहील. हे आश्वासन आपल्याला दिलं गेलं आहे, ते झालेलं आहे. आपल्या इकडे एफ लाईन मध्ये राहणारे प्रताप पवार त्यांनी मालमत्ता कर भरला होता, तर त्यांना ते सूट मिळाली. त्यांना पुढील तीन ते चार वर्ष कुठली सोसायटी आहे, सेक्टर बारा मधली ब्लॅकस्मिथ सोसायटी आहे, त्या सोसायटीने सुद्धा अर्ज केला होता महापालिकेकडे आणि अर्ज केल्यानंतर त्यांनी ही पण या सूटची मागणी केली होती, पण सत्ताधाऱ्यांच्या दबावामुळे आयुक्त साहेबांनी कुठला निर्णय घेतला नाही. आम्ही वारंवार फॉलोअप घेतला, आयुक्त साहेब चितळे असतील त्यांच्यासोबत फॉलोअप घेतला, आपले उपायुक्त खरगे साहेब असतील त्यांच्यासोबत फॉलोअप घेतला. कंटिन्यू फॉलोअप घेतल्यानंतर त्यांना आम्ही सांगितलं, जर आपण साहेब ह्याच्यावर निर्णय घेतला नाही तर आम्ही न्यायालयात जाऊ, परत तुमच्या विरोधात आम्ही न्यायालयात जाऊ. मग त्यांनी काय सांगितलं की आपण महाराष्ट्राचे जे श्री आशुतोष कुंभकोणी साहेब जे एक्स अटर्नी जनरल आहेत त्यांचा आपण सल्ला घेऊया, त्यांचा एक्सपर्ट ओपिनियन घेऊया, मग आपण ह्याच्यावरती तोडगा काढूया. तर आम्ही ते वाट पाहिली, आम्ही तीन महिने ह्यांनी काय तोडगा दिलाच नाही आपल्याला. मग शेवटी नोव्हेंबर महिन्यामध्ये आपल्या पत्रामुळे आपण पाहतो, हे पत्र मी आपल्याला मिळालं होतं, त्यांनी शेवटी हे तोडगा दिला आपल्याला. त्यांचं उत्तर आपल्याला आलेलं आहे महा कुंभकोणी साहेबांचं. त्या उत्तराप्रमाणे एकशे एकशे एकोणतीस अ कलम जो आहे तो सिडको वसाहतीतील प्रत्येक मालमत्ता धारकाला मिळालाच पाहिजे. त्यांचं हे पत्र आहे, त्यांचं हे दिलेलं उत्तर आहे. म्हणजे एक्सपर्ट ओपिनियन प्रमाणे आपले खारघरमधील जवळपास पंचवीस हजार मालमत्ता धारकांना ही सवलत मिळत आहे आणि ह्याची प्रोसेस आपली चालू आहे. आणि आजचं हे पत्रकार परिषद घेण्याचं कारण हेच आहे की आम्ही सर्व मालमत्ता महाविकास आघाडीचे उमेदवारांनी गॅरंटी घेतलेली आहे की आम्ही पहिल्याच महासभेमध्ये म्हणजे एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस पूर्वीच मालमत्ता कर पासष्ट टक्क्यांनी कमी करून दाखवू. त्याचप्रमाणे लावलेला डबल टॅक्स हा पूर्णपणे माफ करू आणि ज्यांनी कुणी मालमत्ता कर भरला असेल त्यांचा ऍडव्हान्स टॅक्स म्हणून तो जमा राहील, म्हणजे त्यांना पुढील तीन ते चार वर्ष कुठलाही टॅक्स भरावा लागणार नाही. त्याचप्रमाणे लागलेली व्याज, दंड, शास्ती हे पूर्णपणे माफ करू की आम्ही सर्वां सर्व उमेदवार, सर्व महाविकास आघाडीचे उमेदवार शपथ घेतो आणि गॅरंटी देतो की सत्तेत आल्या आल्याच आम्ही सर्व गोष्टी करून दाखवू. त्याच्यामुळे नागरिकांनी घाबरून जाऊ नये आणि महाविकास आघाडीच्या उमेदवारांना निवडून द्यावं हीच मी विनंती करते. आपण दोन लाख चाळीस हजार जे सिडको कॉलनीमध्ये राहणारे आहेत त्यांच्यासाठी हा विषय आहे आपला. म्हणजे खारघर, तळोजा, कामोठे, कळंबोली, रोडपाली, खांदा कॉलनी, नवीन पनवेल हे जेवढे पण सिडको वसाहतीत राहणारे आहेत त्या सर्वांना हा नियम लागू होतो.
सिडको लोकांच्यासाठी हा असणार आहे.
बरोबर. आणि ग्रामीण भागातल्या लोकांचं ऑलरेडी बावशेटने असं सांगितल्याप्रमाणे थर्टी पर्सेंटचा टॅक्स ऑलरेडी कमी झालेला आहे.
मॅडम, एकशे एकोणतीस अ मध्ये काय नेमक्या तरतुदी आहेत? एकशे एकोणतीस जे कलम आहेत, तरतुदी काय काय आहेत?
हा कलम काय सांगतो की कुठली पण जिल्हा परिषद किंवा ग्रामपंचायत जेव्हा महापालिकेमध्ये समाविष्ट होते तर पहिले दीड वर्ष आपल्याला जुना जो कर असतो ग्रामपंचायतीने लावलेला कर तो आपल्याला लागू होतो दीड वर्ष. नंतर आपल्याला महापालिकेने लावलेला कर वीस टक्के, त्याचा चाळीस टक्के, मग नेक्स्ट इयर चाळीस टक्के, त्याच्यानंतर साठ टक्के, मग ऐंशी टक्के आणि सहाव्या वर्षी शंभर टक्के असा कर आपल्याला लागू झाला पाहिजे. पण आपल्या महापालिकेने पहिल्याच वर्षी शंभर टक्के कर हा लागू आपल्याला लावलेला आहे, तो अन्यायकारक आहे. हे बघा, कुठली पण आता आपण सोसायटी फॉर्म करतो, सोसायटी असते आपली, तेव्हा मेंटेनन्स किती असावं सोसायटीचं, कोण कोण डिसिजन घेतं? Committee members. Committee members सांगणार की बाबा आपल्याला एवढा खर्च होतोय सोसायटीला, वॉचमॅनचा पगार एवढा आहे, मेंटेनन्स एवढा आहे, लाईट बिल एवढा आहे, तर आपल्याला इतका मेंटेनन्स घेणं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे महापालिकेचे जेवढे पण नगरसेवक आहेत ते डिसिजन घेतात की किती मालमत्ता कर लागला पाहिजे, किती गरज आहे मालमत्ता कर लावण्याची. ते डिसिजन आमचं असतं, नगरसेवकांचं असतं. पण आपण पाहतोय की बीजेपीची सत्ता होती, त्यांचे एकावन्न नगरसेवक होते, त्यांच्या मेजॉरिटीमुळे हा हा निर्णय घेतला गेला. जेव्हा आम्ही येऊ ह्यामध्ये सत्तेमध्ये त्यावेळेस आमची मेजॉरिटी असेल आणि आम्ही हा निर्णय माघारी घेऊ. आपण विरोध केलेला आहे डबल टॅक्सला आणि आपण विरोध आपण सांगितलं की आम्हाला एकशे एकोणतीस अ कलम प्रमाणे, तुम्हाला सांगितलं मी जो कलम असतो त्या कलमाप्रमाणे आम्हाला टॅक्स लावावा, आम्हाला बेकायदेशीर टॅक्स मान्य नाहीये, अवाजवी टॅक्स मान्य नाहीये, तर आपला विरोध त्यालाच आहे.
दिले कालच ते.
आणि टॅक्स बघा, कुठली महापालिका टॅक्स लावणारच आहे, पण टॅक्स किती लावावा, कसा लावावा, ह्याला काहीतरी रूल्स आहेत ना. तर महानगरपालिका नियमनुसार एकशे एकोणतीस अ कलमाप्रमाणे आपल्याला टॅक्स लागू झाला पाहिजे. का? तर आपण होतो ग्रामपंचायतीमध्ये, जिल्हा परिषदेमध्ये, त्याच्यामुळे जो जुना टॅक्स आहे तो आपल्याला लागू होतो पहिले दीड वर्ष, नंतर हळूहळू वीस टक्के, चाळीस टक्के, साठ टक्के, ऐंशी टक्के, मग शंभर टक्के असा आपला टॅक्स लागला गेला पाहिजे, हळूहळू वाढला गेला पाहिजे. आधी महापालिकेचे आयुक्त जे आहेत त्यांनी पूर्णपणे सिडको वसाहत वगळून गावठाण हद्दीतील मालमत्ता मालमत्तांना ही सवलत मिळणार असं जाहीर केलं होतं, पण त्या हाणून पाडलं. आपण ग्रामपंचायतीमध्ये जाऊन पुरावे शोधले, आपल्याकडे पुरावे आहेत, भरपूर पुरावे आपल्याकडे आहेत. तुम्ही बघाल, माझ्याकडे नमुना क्रमांक आठ हे ग्रामपंचायत खारघर ते लिहिलेलं आहे बघा, ग्रामपंचायत खारघर हे पुस्तक आहे आपल्याकडे, असेसमेंट झालेली लिस्ट आहे आपल्याकडे. म्हणजे खारघर हे पूर्वी ग्रामपंचायतीमध्ये होतं, जर आपण ग्रामपंचायत होतो तर आपल्याला ह्या नमुना आठ मध्ये आपल्या सर्व प्रॉपर्टीजची ह्याच्यामध्ये नोंदणी आहे, म्हणजे सर्वांना ही सवलत लागू होते. हे आपण शोधून काढले, आपल्याकडे भरपूर पुरावे आहेत. आपल्या खारघरमध्ये दोनशे सोसायटीज आहेत त्यांचे पुरावे सापडलेले आम्हाला. आणि पुरावे दाखवले त्यांना की बघा हे साहेब, हे आमच्या पुरावे आहेत, ते बेसवर त्यांनी आपल्याला सवलत दिलेली आहे.
आमचं म्हणणं आहे जर एकाला मिळते दुसऱ्याला मिळालंच पाहिजे, बाय डिफॉल्ट मिळाली पाहिजे. पण मुद्दाम सत्ताधाऱ्याच्या दबावामुळे आयुक्त साहेब निर्णय घेत नाहीत आणि ह्या गोष्टी चालढकल करतायत. हे बघा, आपलं सिडको डेव्हलपमेंट डेव्हलप शहर आहे. सिडकोने ऑलरेडी आपलं शहर निर्माण केलेलं आहे, म्हणजे रस्ते तयार केले होते, गार्डन्स ऑलरेडी होते, पाणी व्यवस्था ऑलरेडी आहे, फुटपाथ आहेत, म्हणजे सर्व ताट तयार आहे. तो तुम्हाला जेवायचंय, मग तुमचं सगळं शहर तयार आहे, तो तुम्हाला मेंटेन करायचंय. त्यासाठी इतक्या मोठ्या करायची गरज नाहीये. तुम्ही कर लावा, पण किती लागतं मेंटेनन्स करायचं तेवढंच मी लावा करा मला, ही आमची मागणी आहे. उल्हासनगर, डोंबिवली तिकडे वेगळी पद्धत आहे, तिथे तुमचं पूर्ण पूर्ण शहर तुम्हाला निर्माण करायचंय. इथे असा विषय नाहीये. सिडकोने शहर निर्माण करून दिलेलं आहे, तर ते मेंटेन करायचं काम तुम्हाला करायचं. हो, आम्ही सर्वांना गॅरंटी दिलेली आहे की आम्ही सत्तेत येता येताच आपला डबल टॅक्स पूर्णपणे माफ करू, एकशे एकोणतीस अ कलम लागू करू, शास्ती दंड माफ करू, टॅक्स भरला असेल तर तो पण पुढे आपला ऍडजस्ट होईल, ही आम्ही गॅरंटी देतो सर्वांना. एकशे एकोणतीस अ कलम जर लागू झाला त्या कलमानुसार त्यांचं बिल एकवीस हजारावर आलेलं आहे, म्हणजे शहाऐंशी हजार रुपये त्यांचे कमी झाले.
म्हणजे मला असं म्हणायचं आहे,
पूर्वलक्षी प्रभावानं दोन हजार सोळा पासून जो कराचा बोजा महापालिकेनं लावलेला होता तो तसा न लावता ग्रामपंचायती जे कर स्ट्रक्चर होतं त्या अनुषंगानं पहिल्या दीड वर्षाचा कर त्या पद्धतीनं लावावा आणि नंतर टप्प्याटप्प्यानं कराचा हा स्लॅब वाढावा अशी एकशे एकोणतीस याची प्रोव्हिजन आहे. त्याची अंमलबजावणी केल्यानं ही एवढ्या अमाऊंटचा फरक झाला. याच्यामध्ये ग्रामपंचायत हद्दीतले जे मूळ ग्रामस्थ आहेत त्यांनाही बऱ्याचशा ठिकाणी कर हा पूर्णपणानं लावलेला आहे, त्याच्यामुळे त्यांनाही त्याचा फायदा मिळणार आहे.
हे पीपीटी हे दाखवलेलं आहे आपल्याकडे, हे आपला कलम सांगतो, हे कलमाचं आपल्याकडे पूर्णपणे माहिती दिलेली आहे.
कुंभकोणी सरांचा जो अहवाल आहे ना एक्सपर्ट, ते जर दिलं तर ते फरक
हम्म हम्म हो, मिळेल आपल्याला, आपल्याला देऊ आपण. त्याच्यात क्लिअर मेन्शन केलेलं आहे,
म्हणजे तो नोव्हेंबर मध्ये दिल्यानंतर तुमचा असा आरोप आहे की तरी आयुक्तांनी त्याच्यावर काही निर्णय घेतला नाही, असा तुमचा आरोप आहे.
केलेलं नाहीये. हो बरोबर बरोबर, ते हो बोललेले आहेत, प्रिन्सिपल त्यांनी अग्री केलेलं आहे प्रिन्सिपली, अजून इम्प्लिमेंटेशन त्यांनी केलेलं नाहीये.
ते का नाही केलं असं वाटतं?
आता इलेक्शन आल्यामुळे पण ते त्यांनी थांबवलं असेल बहुतेक, इलेक्शन झालं ते सुरू होणार परत. म्हणजे आमचा सांगायचा मुद्दा हाच आहे की आम्ही पॉवरमध्ये नसताना आम्ही हे कामं केलेली आहेत. जर पॉवरमध्ये आम्ही आलो तर नक्कीच हे शंभर टक्के कामं आपले होणार आहे, ही आमची गॅरंटी आहे. आहे की संपूर्ण महापालिका क्षेत्रातील जेवढे पण सिडको वसाहत आहेत दोन लाख शेहेचाळीस हजार तेवढ्यांना ही कर सवलत मिळाली पाहिजे, शेहेचाळीस हजार मालकधारकांना मिळाली पाहिजे.